नमस्कार, मी आरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज इथं मस्त धाबा स्टाईल अगदी गावरान पद्धतीची सुद्धा आणि अगदी चविष्ट भाजी तयार होते. सध्या हिवाळा असल्यामुळे बाजारात अगदी टवटवीत मेथीची मस्त भाजी इथे भेटती. बघू शकता की ती अगदी हिरवीगार टवटवीत भाजी आहे. मेथीची भाजी पातळ किंवा सुकी खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करा. भाजी पाहता क्षणी अशी खा अशी वाटणारी ही भाजी इथे तयार होते. व्हिडिओ तुम्हाला कुठेतरी आवडला चॅनलला सबस्क्राईब आणि एक लाईक मात्र नक्की करा. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी मस्त फ्रेश अशी गड्डी घेतली मेथीची, मस्त फ्रेश बाजारातून आणलेली आहे आणि त्याला अशी या पद्धतीने साफ करून घ्यायची. जी पानं चांगली आहे ती मस्त असे थोडे कवळे डेट आणि थोडे पानं घ्यायचे. अशा पद्धतीने संपूर्ण गड्डी इथे मी साफ करून घेतलेले आहे. अशा पद्धतीने थोडे मी त्याचे डेटसुद्धा घेतलेले आहे, कारण की त्यामध्ये पण जीवनसत्व असतात. आणि नंतर 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या, त्या बारीक कट करून घेतलेल्या आहे या पद्धतीने. नंतर एक कढई घ्यायची, त्यामध्ये पोहे खाण्याचे 2 चमचे इतकं तेल घालायचं. तेल यावेळेला जास्त घालायचं नाही. जो आपण 20 ते 25 पाकळ्या लसणाच्या घेतल्या त्यामधला 1 चमचा लसणाच्या पाकळ्या घ्यायचा, तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा. मस्त खमंग वास सुटेपर्यंत चांगला फ्राय करून घ्यायचा. नंतर जी मेथी घेतली होती ती साफ केल्याच्या नंतर इथे धुवून घ्यायची या पद्धतीने आणि ही भाजी चांगली आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. मस्त अशी अधूनमधून अशी चांगली मिक्स करून घ्यायची आणि भाजी चांगली अगदी मस्त अशी मिक्स करून आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. ही भाजी चवीला अप्रतिम लागते आणि घरामध्ये जे मोठे माणसं असतात त्यांना चुलीवरचं जेवण आवडतं, त्यांच्यासाठी ही भाजी एकदा नक्की बनवा. अगदी चुलीवरच्या जेवणाचा स्वाद येतो. ही भाजी चांगली आता फ्राय झाली तर त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं. लक्षात ठेवायचं आपल्याला भाजीमध्ये पुढे सुद्धा मीठ वापरायचं आहे, त्यामुळे इथे थोडंसंच मीठ घालायचं जेणेकरून भाजी थोडंसं नरम होते. आणि भाजी इथे आता फ्राय करून झाली की ही एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे कोरडं. त्यासाठी इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये 1 वाटी ते तीळ घालायचे आणि 1 वाटी ते भाजलेलं शेंगदाण्याचं बारीक कूट करून घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर शेंगदाणे भाजून घेऊ शकता. नंतर इथे पाव चमचा इतकं जिरं घालायचं आणि 1 चमचा इथे बेसन घालायचं. बेसन पीठ अजिबात भाजून घेतलेलं नाही, तसं साधंच वापरायचं. नंतर इथे 4 ते 5 इथे काजू वापरलेले, अगदी रेस्टॉरंट स्टाईल भाजीला चव येईल अशा पद्धतीने इथे मी काजू वापरलेले आहे 5. हे साधेच काजू आहे, भाजून किंवा फ्राय करून नाही घेतले. नंतर इथे कढई घेतली, त्यामध्ये तेल घालायचं आणि जो लसूण होता ना त्यामधला 1 चमचा लसूण बाजूला ठेवायचा, नंतर आपल्याला पुढे लागणारच आहे. आणि बाकीचा लसूण यामध्ये घालून घ्यायचा आणि चांगला फ्राय करून घ्यायचा. जोपर्यंत सुगंध सुटत नाही लसणाचा तोपर्यंत चांगला फ्राय करून घ्यायचा. नंतर इथे मोठा कांदा घेतला, तो बारीक कट करून घेतला अशा पद्धतीने. जास्त बारीक कट केला नाही पाहिजे, अशाच पद्धतीने कट करायचा. नंतर इथे एक टोमॅटो घ्यायचा, तो सुद्धा बारीक कट करून घेतला. टोमॅटोसुद्धा चांगला फ्राय करून घ्यायचा अशा पद्धतीने. जोपर्यंत टोमॅटो थोडा नरम होत नाही किंवा बारीक होत नाही तोपर्यंत चांगला परतून घ्यायचा. नंतर यामध्ये काही मसाले घालायचे. इथे 1 चमचा मिरची पावडर घेतली आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला घातला.
आणि पाव चमचा हळद घालायची आणि 1 चमचा गरम मसाला घालायचा आणि 1 चमचा किचन किंग मसाला घालायचा. गरम मसाला घातलात किचन किंग मसाला घालायचा काही गरज नाही, पण तुमच्याकडे असेल तर नक्की वापरा. भाजीची चव अगदी अप्रतिम लागते. नंतर हे मसाले चांगले तेलामध्ये फ्राय करायचे आणि तेल सुटेपर्यंत चांगले कांदा लसूण चांगला फ्राय करून झाल्यानंतर मसाले चांगले फ्राय करून घ्यायचे आणि जे वाटण मिक्सरला बारीक करून घेतलं होतं आपण जे ते पण यामध्ये घालायचं. आता हे चांगलं फ्राय करून घ्यायचं, कारण की यामध्ये बेसन जे आहे ते कच्चं वापरलं त्यामुळे हे वाटण चांगलं आपल्याला फ्राय करून घ्यायचं अशा पद्धतीने. बेसन आणि तीळ आपण भाजून नव्हते घेतले, त्यामुळे चांगला कलर बदलेपर्यंत अशा पद्धतीने भाजून घेतलेला आहे. आता कलर बदल्यानंतर त्यामध्ये अर्धा वाटी इतकं पाणी घालायचं. सुरुवातीला अर्धा वाटी घालायचं आणि नंतर लागेल तसं वापरायचं. या पद्धतीने चांगलं फ्राय करून घ्यायचं हे मसाले. या पद्धतीने 1 वाटीचं संपूर्ण इथं पाणी घातलेलं आहे, लागेल तसं पाणी घालायचं. ग्रेव्ही थोडी पातळ करायची, त्यामुळे आणखी थोडंसं पाणी वाढवलं तर काही हरकत नाही. अशा पद्धतीने थोडंसं पाणी वाढवून इथे मस्त असे तेल सुटेपर्यंत आपल्याला ग्रेव्ही चांगली फ्राय करून घेतलेली आहे. आता मस्त तेल सुटलेलं आहे. जे आपण भाजी तयार करून घेतली होती, जी काढून घेतली एका प्लेटमध्ये, ती भाजी यामध्ये ॲड करायची आणि चांगली भाजी परतून घ्यायची आहे. अगदी घरभर असा वास दरवळतो या पद्धतीने भाजी नक्की बनवा. भाजी म्हणाल तर अप्रतिम होत तयार होते आणि मस्त अशी भाजी इथे तयार करून घेतलेली आहे आणि चांगली फ्राय करून घ्यायची आहे. नंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ आधी सुरुवातीला घातलं होतं, त्यामुळे यावेळेस पण थोडं अंदाजे मीठ घालायचं. चवीपुरतं मीठ घातलं की चांगली परत एकदा भाजी परतून घ्यायची आहे. भाजी इथे परतून घेतलेली आहे की आपल्याला थोडंसं इथे वाफ 2 ते 3 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे फक्त. आता 2 ते 3 मिनटं झालेली आहे. भाजीला बघू शकता किती सुंदर कलर आणि अगदी तरी आलेली आहे. बघू शकता किती सुंदर इथे भाजी तयार झालेली आहे. अगदी पाहता क्षणी खावा अशी वाटणारी इथे भाजी तयार झालेली आहे. ही भाजी एका मी प्लेटमध्ये काढून घेते. अशा पद्धतीने बघू शकता किती सुंदर इथे लसुणी मेथी तयार झालेली आहे. नेहमी तुम्ही तीच मेथीची भाजी खाऊन कंटाळला असाल तर ही भाजी एकदा नक्की ट्राय करा. बघू शकता किती सुंदर इथे भाजी तयार झालेली आहे. ही आता मी एका प्लेटमध्ये संपूर्ण भाजी काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे महत्त्वाचं म्हणजे इथे तडका द्यायचा. ज्या ठिकाणी आपण बाहेर जेवायला जातो त्या ठिकाणी या पद्धतीने त्याला आपल्याला ज्यावेळेस भाजी मिळते खाण्यासाठी त्यावेळेस इथे आधी तडका दिला जातो भाजीला. त्या पद्धतीने इथे आपल्याला तडका द्यायचा आहे. तडका पॅनमध्ये इथे आपल्याला तेल घ्यायचं, त्यामध्ये जो लसूण होता ना 1 चमचा ठेवलेला बाजूला तो घालायचा आणि 2 इथे मस्त अशा लाल गगच इथे हिरव्या मिरच्या घ्यायच्या, त्या यामध्ये ॲड करायच्या आणि चांगला कडकडीत तडका द्यायचा भाजीला. भाजी म्हणाल तर अप्रतिम लागते, एकदा नक्की ट्राय करा. ही भाजी तुम्ही भाकरी किंवा वरण भातासोबत तोंडी लावू शकता आणि मग नुसते भातासोबतसुद्धा खाऊ शकता. ही गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत खाल्ली की अप्रतिम लागते किंवा फुलक्यासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. मस्त असे चमचमीत लसुणी मेथी तयार झालेली आहे. मस्त ही भाजी टेस्टी तयार लागते. अगदी चुलीवर जे जेवण बनवतो ना त्या पद्धतीने याला चव येते. अगदी अप्रतिम ही भाजी तयार होते. मग मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ कुठेतरी थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि एक लाईक मात्र नक्की करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.